लयास गेली युगायुगांची हीन दीन अवकडा. लयास गेली युगायुगांची हीन दीन अवकडा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. रानमाळ असता भीमाने देह इथे झिजविला. शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. बहरली कंस इमानी माणसं, बहरली कंस इमानी माणसं, नाचतो जोंधळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. त्रिसरणाची झडप तयाला कुंपण पंचशिला. बुद्धम शरणम मार्ग एक हा जाण्यासाठी भला. मिटते भ्रांती मिळते शांती, मिटते भ्रांती मिळते शांती, खुलवी जीवन कळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. बोधिवृक्ष हे डुलती कैसे बांधावरी, गोड लागते सावलीत या जीवनाची भाकरी. मळा हा राखू फळेही चाखू, मळा हा राखू फळेही चाखू, झरा बाजूला निळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. लयास गेली युगायुगांची हीन दीन कडा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. जय भीम.